अमरापूर येथील रस्ता खुला न केल्यास उपोषण, अमरापूर ग्रामस्थांचे तहसीलदारांना निवेदन. अमरापूर तालुका कडेगाव येथील ताकारी कॅनॉलवरील श्रीरंग मोरे वस्ती ते एकनाथदादा वस्तीपासून तोंडोली येथे जाणाऱ्या रस्त्यावर लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांची फार मोठी गैरसोय होत आहे. सदर रस्त्याची हद्द कायम करून रस्ता खुला करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा 19 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन अमरापूर ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी अमरापूरच्या लोकनियुक्त सरपंच सुनीता गडळे, ग्रामपंचायत सदस्य राहुल शिंदे, महादेव रुपनर, वंदना शिंगटे, शुभांगी अंबवडे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश गडळे, नामदेव पाटील, नाना सोमोरे, आनंदा पाटील, संतोष शिंगटे, धनाजी रुपनर, ऋतुजा रुपनर, संभाजी मोहिते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.